नमस्कार. अ, आज सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून नाबार्डच्या सहकार्यानं अ, जे काही अ, हरिद्रा हळद संशोधन केंद्र आपल्याकडे काम करते, त्यांचंही याच्यामध्ये अ, योगदान आहे. असं जे जे काही आपलं जी आय मानांकन वसमत हळद या नावानं मिळालेलं आहे, त्या वसमत हळद जी आय मानांकनाचे अ, जे काही वापर, जो ऑथोर ऑथोराईज युजर म्हणतो आपण, अधिकृत वापरकर्ता, या संदर्भामध्ये आपल्याला काम करायचं आहे आणि अधिकृत वापरकर्ता शेतकरी बनवण्यासाठी जी काही प्रोसेस आहे ती पार पाडण्यासाठी पार पाडण्याच्या संदर्भामध्ये जी आय मानांकन व आढावा कमिटी अ, जी आपण स्थापन केली, त्या कमिटीचे अध्यक्ष अ, जिल्हा विकास अधिकारी नाबार्ड, D D M NABARD अ, हिंगोली अ, यांच्या अध्यक्षतेखाली आज मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये अ, साहेबांनी जो काही संदेश दिलेला आहे, अ, जे काही महत्त्वाचे मुद्दे होते त्या महत्त्वाच्या मुद्द्यावर अ, साहेब स्वतःच अ, जे आत्ता अ, या बाईटमध्ये बोलतील. साहेब, आपल्याला मी विनंती करतो की आजच्या आज आपली जी मीटिंग झाली, या मीटिंगचा उद्देश आणि अं, त्याची अंमलबजावणी या संदर्भामध्ये आपण अ, आपलं मार्गदर्शन करावं.
तर आजच्या या मीटिंगमध्ये, आजच्या जी मीटिंग होती जी G I tag authorise user आणि ऑथराईज युजर कसे वाढवायचे त्याबद्दल आणि कामकाज आढावा यावर आणि मार्गदर्शन कसं करायचं हे याच्याबद्दल आपली ही मीटिंग होती आजची. या मीटिंगमध्ये आम्ही काही काही मुद्दे मांडले, जसं की कामकाज कसं करायचं आहे. आता ह्या मीटिंगचा मेन मुद्दा आपला हा ठरला आहे की सातबारामध्ये, शेतकऱ्यांच्या सातबारामध्ये हळदीचं नाव हे कसं आणता आणण्यात यावं याच्यावरती चर्चा झालेली आहे. आणि सूर्या फार्मर, हरिद्रा आणि यांच्या माध्यमातून आपण पुढं काय करू शकतो, काय कसं अवेअरनेस क्रिएट करू शकतो याच्यावरती चर्चा झालेली आहे. त्यासोबत आपण एक महत्त्वाचा एक महत्त्वाचा मुद्दा अजून एक घेतलेला आहे की सगळ्यांसोबत मिळून एक अवेअरनेस क्रिएट करायचं आपल्याला. जी आय टॅगबद्दल एक अवेअरनेस क्रिएट करणं खूप गरजेचं आहे. गावागावामध्ये जाऊन शेतकऱ्यांसोबत भेटून एक अवेअरनेस क्रिएट करणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सूर्या फार्मर्सचा खूप मो- मोठा महत्त्वाचा हात असणार आहे आणि त्यासोबत नाबार्डची जी काही मदत हवी असणार आहे ती आपण करणार आहे. आणि याच्यासोबत आपण अजून पुढे काय होऊ शकतं, जसं जी आय टॅगमध्ये आपण सध्या हजार शेतकऱ्यांना घेऊन चाललो आहे ऑथराईज युजरसाठी, त्यामध्ये अजून वाढ कशी होऊ शकते याच्यावरती पण सुद्धा चर्चा झाली आहे. आणि याच्यानंतर दुसरी जी मीटिंग होणार आहे ती आपण एक ठराविक तारीख सगळ्यांसोबत मिळून करणार आहे आणि जी काय आपण ठ मुद्दे मांडतो त्याच्यावरती काय चर्चा होऊ शकते अजून आणि काय प्रोग्रेस होणार आहे पुढे जाऊन त्याच्यावरती निर्णय होणार आहे.
अ, साहेब, आपण अतिशय महत्त्वाचा मुद्दे मुद्दा बोललेला आहात. अ, मी अ, अ, हरिद्रा हळद संशोधन संशोधन केंद्राचे अ, पंकज कदम इथं उपस्थित आहेत. अ, त्यांनीही अ, हरिद्राच्या माध्यमातून आपला संदेश अ, द्यावा अशी मी विनंती करतो.
नमस्कार.
सर्व हळद उत्पादक शेतकऱ्यांना हळद संशोधन केंद्राच्या वतीने मी विनंती करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये उत्पादित होणाऱ्या हळदीला भौगोलिक मानांकन वसमत हळद या नावाने भौगोलिक मानांकन मिळालेलं आहे. भौगोलिक मानांकन मिळालेलं असताना त्या भौगोलिक मानांकनाचा जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकऱ्यांना कसा फायदा होईल या हेतूने आज इथं संयुक्त विद्यमाने nabard, Surya farmer producer company आणि माननीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन केंद्र बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील व जिल परिसरातील हळद उत्पादक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त वसमत हळद या भौगोलिक मानांकनाचा अधिकृत उप उपयो अधिकृत वापरकर्ता म्हणून कसा लाभ घ्यावा आणि त्याची संख्या कशी वाढवता येईल याबाबत चर्चा झाली. आणि नक्कीच या बैठकीतून आणि इथून पुढे होणाऱ्या कामातून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोहोचू अशी सर्वांना विनंती अपेक्षा करतो सगळ्या सर्वांकडून. धन्यवाद.
साहेब, तुम्ही शेतकरी म्हणून काही संदेश द्याल?
जे अ, नमस्कार. हे ब- भौगोलिक नामांकन जे भेटलं हे खूपच अ, गौरवास्पद आहे आणि ह्या माध्यमातून आपल्याला एक आपल्या अ, वसमत तालुक्याची ओळख आंतरराष्ट्रीय बाजारात आणि अ, कशी अ, म्हणजे लवकर कसं आपल्याला सहज त्यांना अप्रोचेबल कसं होईल अ, ह्याच्यासाठी खूपच मदत होईल. त्या अनुषंगानं ही ब- बैठक खूपच अ, अ, फलदायी ठरेल असं मला वाटतं. धन्यवाद.
आज आपण जी मीटिंग आयोजित केली हिचा महत्त्वाचा मुद्दा सर सरांनी आपल्याला सांगितला, सर्वांनी त्याचे उद्देश पण सांगितले. मी परत एकदा सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आपणा सर्व प्रेक्षक प्रेक्षकांना, सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करू करतोय की आपली हळद जी आहे ती आपण हळद पिकवतो, परंतु सातबारावर आपल्या हळदीची नोंद नाही आहे, म्हणून आपण हळद उत्पादक आहोत हे सिद्ध होत नाही आहे. तर त्याचे पुढील जे शासनाचे शासनाकडून काही मिळणारे लाभ असतील किंवा वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनेचा योजनेचा लाभ असेल, हे मिळण्यासाठी उद्या जर विमा विम्यामध्ये जर हळदीचा समावेश झाला किंवा हमीभावामध्ये जर हळदीचा समावेश झाला तर या सगळ्या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी आपल्या सातबारावर हळदीची नोंद असणं नोंद असणं गरजेचं आहे. आणि जी आय मानांकनाचं सर्टिफिकेटसुद्धा त्यांनाच मिळणार आहे. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन, त्याच्या हळदीच्या पिकामध्ये जाऊन तोचा जिओ त्याचा जिओ तिथला तो फोटो घेऊन पद्धतशीरपणे ते सगळं सर्टिफिकेट दिले जाणार आहे. त्याच्यामुळं आपण आपल्या हळद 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 उत्पादक शेतकऱ्यांनी हळदीची नोंद सातबारावर घ्यावी आणि नंतर बाकीचे कागदपत्र देऊन ही प्रक्रिया पार पाडावी आणि हळद उत्पादक वसमत हळदीचे हळद उत्प अधिकृत हळद उत्पादक आम्ही आहोत याचं प्रमाणपत्र मिळवावं, ज्याचा फायदा उद्या बाजारामध्ये मिळेल. आणि जी आयचा जो खरा उद्देश आहे की शेतकऱ्याला या ओळखीमुळं जो काय अतिरिक्त प्रीमियम भाव मिळणार आहे त्याचा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा आणि जागतिक लेवलला या हळदीला जास्तीत जास्त मागणी मिळ मागणी वाढावी, हा जो उद्देश आहे हा सफल होण्यासाठी नाबार्डनं सहकार्य नाबार्ड सहकार्य करत आहे, हरिद्रा हळद संशोधन केंद्र सहकार्य करत आहे आणि आपणही शेतकरी म्हणून आपल्यासाठी हे सर्व करत आहेत. त्या सर्वाचा लाभ घेण्यासाठी तयार राहावं आणि तयार राहण्यासाठी जी पूर्वतयारी असते ती सर्वांनी करावी, एवढी मी या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा आपल्या शेतकरी शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनी ह्या गोष्टीचा लाभ घेता येईल, याच्यासाठी तयारी केली पाहिजे, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि आजचं जे आमची मीटिंग सफल झाली, पुढच्याही मीटिंगच्या बाईट आपल्याला अशा दिल्या जातील, तर त्या पाहण्यासाठी आणि जे काय आपण कार्यक्रम राबवतोय तो पाहण्यासाठी हे जे आमचं Surya Farms चॅनल आहे या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट येत राहतील. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.